झुंजार न्यूज महाराष्ट्र.
वाफेगाव शाळेतील शिक्षकांचा ग्रामपंचायत वाफेगाव यांच्या वतीने सत्कार. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. श्रीमती संध्या संभाजी बनकर, उपशिक्षिका, जिल्हा परिषद शाळा वाफेगाव यांना अष्टपैलू संस्कृती कला अकादमी मुंबई संस्थेच्या वतीने अक्षरमंच समूह काव्य समूहात घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत सलग चार वर्ष सहभाग घेऊन उत्कृष्टरित्या कविता सादर केल्याबद्दल साहित्य कलेच्या स्मरणार्थ अष्टपैलू साहित्यरत्न राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सन्मानितपूर्वक प्रदान करण्यात आला. यापूर्वी यांना अष्टपैलू काव्यरत्न पुरस्कार, अष्टपैलू काव्यभूषण पुरस्कार, अष्टपैलू साहित्यभूषण पुरस्कार, रोटरी क्लब श्रीपूर राष्ट्रीय निर्माण शिक्षक पुरस्कार, रोटरी क्लब अकलूज यांच्यातर्फे राष्ट्र निर्माण शिक्षक पुरस्कार व महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ माळशिरस यांच्या वतीनेही तंत्रस्नेही संवेदनशील शिक्षक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. अष्टपैलू साहित्यरत्न राज्यस्तरीय गौरव पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल ग्रामपंचायत वाफेगाव सरपंच सौ विजया एकनाथ शिंदे, श्री एकनाथ शिंदे, उपसरपंच श्री भजनदास गोडसे व ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार करण्यात आला व अभिनंदन केले. जिल्हास्तरीय सोलापूर जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी क्रीडा स्पर्धेमध्ये श्री संपत मिसाळ सर, जिल्हा परिषद शाळा वाफेगाव जिल्हास्तर भालाफेक स्पर्धेत प्रथम क्रमांक व खो खो खेळामध्ये उपविजेता, समूहनृत्य द्वितीय क्रमांक, तसेच माळशिरस तालुक्याचे कला, क्रीडा आणि सांस्कृतिक विभागाचे नेतृत्व श्री संपत मिसाळ सर यांनी केले. त्याबद्दल ग्रामपंचायत वाफेगाव सरपंच सौ विजया एकनाथ शिंदे, श्री एकनाथ शिंदे, उपसरपंच वजनदार गोडसे व ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार करण्यात आला व अभिनंदन केले. यावेळी श्रीमती संध्या बनकर होंगे मॅडम यांनी नाती ही कविता सादर केली. श्री विठ्ठल नाना गायकवाड, श्री एकनाथ शिंदे, श्री अमोल शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत वाफेगाव सरपंच सौ विजया एकनाथ शिंदे, श्री एकनाथ शिंदे, उपसरपंच भजनदास गोडसे, ग्रामपंचायत सदस्य साधू गायकवाड, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मोहन मदने, उपाध्यक्ष महारुद्र गोडसे, शाळेचे मुख्याध्यापक कैलासनाथ ठोंबरे, रवींद्र होंगे, विठ्ठल नाना गायकवाड, किसन गायकवाड, दिलीप चव्हाण, सुभाष शिंदे, अमोल शिंदे, राजेंद्र शिंदे, लहू शिंदे, बाळासाहेब माने, अंगणवाडी सेविका सौ मनीषा संजय भालेराव मॅडम आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रवींद्र होंगे सर यांनी केले व आभार श्री कैलासनाथ ठोंबरे सर यांनी केले. ग्रामपंचायत वाफेगाव सरपंच सौ विजया एकनाथ शिंदे व श्री एकनाथ शिंदे यांनी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाचा शेवट केला. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी भीमराव करचे, माळशिरस.